Shri Swami Samarth, जय माता लक्ष्मी. नमस्कार मंडळी, शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी नेमकी एकादशी आलेली आहे, तर मग या एकादशीच्या दिवशी आपण उद्यापन करावं की नाही करावं? त्याचबरोबर मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळ असेल किंवा मग बाहेरगावी जाणार असाल तर नक्की काय करावं? एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का? एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा? ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले 2 गुरुवारसुद्धा झालेले आहे. 24 डिसेंबरला चौथा गुरुवार येत आहे. या महिन्यामध्ये 4 गुरुवार पडले, त्यातले 2 गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत. चौथ्या गुरुवारी एकादशी आहे. सर्वांना पडलेला मोठा प्रश्न म्हणजे एकादशी आहे तर मग त्याच दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि उद्यापन करावे का? कारण एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावं का असा प्रश्न प्रत्येक महिलेला पडलेला आहे. किंवा मग चौथ्या गुरुवारी जर कोणी बाहेर जाणार असेल तर त्यांनी नक्की काय करावं, किंवा मग मासिक धर्म असेल तर अशा महिलांनी नक्की कशा पद्धतीने उद्यापन करावं, किंवा कोणताही विटाळ असेल तर मग चौथ्या गुरुवारी उद्यापन करावं का, तर ते कसं करावं आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आपण मागच्या वर्षी अमावस्येला उद्यापन केलेलं होतं, तर यावर्षी तुम्ही एकादशीला सुद्धा उद्यापन करू शकतात. असं कुठं दिलेलं नाही आहे की मार्गशीर्ष महिन्यातलं व्रताचं उद्यापन हे एकादशीला चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीला देवांचा उपवास असतो आणि एकादशीला भगवान विष्णूंची आपण सेवा करतो, पण सत्यनारायणसुद्धा केलं जात नाही. जर तुम्ही माता लक्ष्मीचं उद्यापन एकादशीला तुम्ही करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या व्यक्तीचे, एखाद्या स्त्रीचं जर एकादशीचं उपवास पण असतो आणि मार्गशीर्ष गुरुवार उपवास पण असतो, मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. आणि शेवटच्या गुरुवारी जर तुमचे एकादशीचं व्रत देखील असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास जो आहे तो सोडायचा आहे. गुरुवारी रात्री उपवासाचं काहीतरी गोड किंवा मग फळं खायचे आहेत आणि शुक्रवारी एकादशी जी आहे ती सोडायची आहे, कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत जे आहे ते केलं जात नाही. म्हणजेच आपल्याकडे म्हणतात की लंगडी एकादशी करू नये, त्यामुळे हे व्रत जे आहे ते पूर्ण होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी उपवासाचा काहीतरी पदार्थ खाऊन शुक्रवारी आपण उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आता काय असतं आणि महिलांचं असतं की काही आम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापन करायचं आहे, कारण उगीच काहीतरी अशी समजूत चुकीची आहे. बऱ्याच महिला असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचं व्रत मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन देखील करायचं असतं, पण एखाद्या गुरुवारी जर अडचण आली तर काहीही हरकत नसते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सुद्धा तुम्ही उद्यापन जे आहे ते करू शकता, कारण पौष महिना जो आहे तो अजिबात वाईट नाही.
पौष महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. भगवान सूर्यांची मनोभावे पूजा या महिन्यामध्ये केली जाते. सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात आणि मनोभावे सूर्यनारायणाचे रविवारचे व्रत देखील करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचं उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमची एकादशीचे व्रत असेल किंवा मग मासिक पाळी असेल, तुम्ही कुठे बाहेर ठिकाणी गेला असाल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन जे आहे ते नक्कीच करू शकता. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही कारणाने तुम्हाला उद्यापन करणं जमलं नाही तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं तरीसुद्धा चालतं. काही काही महिलांचा प्रश्न असा असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे, तर मग कधी उद्यापन करू? तर अशा महिलांसाठी सरळ त्यांनी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करावं. ही यथाशक्ती सुवासिनी किंवा मग 7 कुमारिकांना बोलवून त्यांनी उद्यापन करावं. 7 महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोड खायला द्यावं, केळीचं फळ द्यावं आणि व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावं. भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी आणि माझ्याकडून काही चुकलं असेल किंवा मग काही तर झालं असेल माझ्याकडून तर मला माफ कर. काही महिला असं करतात की ग्रंथ वाटले जातात महालक्ष्मी व्रताचे, तर महिला त्या ग्रंथाचा मान सन्मान ठेवत नाही. त्या महिला ते ग्रंथ जे आहे ते टाकून देतात, इथे तिथे ठेवतात किंवा खाली ठेवतात, मग लहान मुले ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथांचा अपमान होतो. जी ग्रंथ व्यक्ती ग्रंथाचा मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच व्यक्तींना तुम्ही ग्रंथ द्या. उगी ज्यांच्याकडून ते व्रत केलं जाणार नाही अशा व्यक्तींना ते ग्रंथ देखील देऊ नका. जर जी व्यक्ती त्याचा मान सन्मान ठेवू शकते, कारण वृत्तपुस्तिका देण्यामागील उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करायचं आहे. परंतु जर त्या व्रतपुस्तकाचा मान सन्मानच राहणार नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रतपुस्तक देऊन काही फायदा नाही, म्हणून ते पुस्तक तुम्ही देऊच नका. जर गुरुवारचा उपवास असेल, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवलं आहे तर मग त्यांच्या घरी जावं आणि जेवण करावं का? तर बघा, असा अजिबात मनामध्ये घेऊ नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे आज, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपामध्ये त्यांच्या घरी जाणार आहात. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं आणि म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलवलं तर नक्कीच जावं, परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल किंवा मग जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसं सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की कोणी तुम्हाला बोलवलं आहे आणि तुम्ही नाही म्हणालात की माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, तर असं आपल्याला अजिबात करायचं नाही. तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी तुम्ही जेवण जे आहे ते करू शकता. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री जरी आली तर तिला अन्नदान करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल, विधवा स्त्री असेल तरी तुम्ही तिचा मान सन्मान जो आहे तो करायला हवा. तिला गोडधोड खायला द्या, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपामध्ये आपल्या घरी येऊ शकते आणि आपण आपल्या आजूबाजूच्या महिलांना बोलवतो तर मग त्यांचा तर आपल्याला मान सन्मान जो आहे तो करायचा आहे.
काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यामध्येच करायचं असतं, पण असं अजिबात नसतं. तुम्ही एखादा गुरुवार राहिला तर तो पौष महिन्यामध्ये देखील तुम्ही करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवरती जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे. यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा, जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. शहरामध्ये जास्त बायका नसतात, उद्यापनासाठी 7 बायका मिळणं सुद्धा कठीण होऊन जातं. तर तुमच्या घरी एक जरी सुवासिनी असेल किंवा तुमच्या ओळखीचे एक जरी मैत्रीण असेल तर तुम्ही तिचाच मान सन्मान जो आहे तो करू शकता, तिला जेवणासाठी बोलवू शकता, तिचीच ओटी भरू शकता आणि मनापासून उद्यापन करू शकता. तिला देवी मानायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुम्ही जेवण बनवायला पाहिजे. सुवासिनींचा मान सन्मान जो आहे तो करून त्यांना पोटभर जेवू घाला. यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होते आणि त्यांच्या कृपेने घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता पडत नाही. या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवा की सुवासिनीचं उष्ट ताट आपल्या घरामध्ये पडलं पाहिजे असं पूर्वीपासून सर्वजण म्हणत आलेले आहे. त्यामुळे 1, 2, 5, 7 सुवासिनी तुम्हाला जमेल तेवढं यथाशक्ती तुम्ही जेवण अवश्य द्या. एकच सुवासिनीला जेवण घातलं तरी चालतं. ज्यांची एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल. जर मासिक धर्म असेल तर तुम्ही नक्कीच पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. किंवा कशाचा विटा असेल, सूतक असेल तरी त्याच्या 10-12 दिवस जातातच. मग तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही, तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, तुम्ही देवीची सेवा करायची आहे. उपवास करा पण मनोभावे व्रत करा, सेवा करा. परंतु काही अडचणींनी जर आपल्याला हे करणं जमत नसेल तर उगीच मनामध्ये काहीही आणू नका. फक्त उपवास केला आणि मांडणी नाही केली. जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं तर तुम्ही जर तुमच्या लेकीच्या घरी गेला, सुनेच्या घरी गेला, पाहुण्यांच्या घरी गेला तर तिकडे जाऊन सेवा केली तरी देखील चालतं, पण सेवाच महत्त्वाची असते. त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या मनात ठेवू नका. कुठलाच महिना वाईट नसतो. पौष महिना देखील अत्यंत चांगला आहे. तुम्हाला जर एकादशी दिवशी व्रताचं उद्यापन करावं असं वाटलं नसेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन जे आहे ते करू शकता. माहिती जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.